पंधरा तारखेला जालन्यामध्ये बंजारा समाजाचा मोर्चा या ठिकाणी निघणार आहे. बंजारा समाजाची जालन्यासह मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून आपण निवेदन देणार, मागणी देणार. त्याच्यामध्ये प्रमुख मागणी आहे की हैदराबाद गॅझेटियरचा उपयोग करून त्याच्यातील जी नोंद आहे बंजारा समाज आदिवासी संवर्गात येतो, त्या नोंदीचा आधार घेऊन तातडीने बंजारा समाजाला आदिवासीचे प्रमाणपत्र देण्याच्या संदर्भातली मागणी या ठिकाणी बंजारा समाजाची आहे.
अ, आदिवासी समाज तुम्हाला एस टी आरक्षणात सामावून घेण्यासाठी विरोध करत आहे.
असं आहे की या संदर्भात काही गैरसमज आदिवासी समाजामध्ये निर्माण केले गेलेले आहेत, करत आहेत. तर पहिला तो विषय असा आहे, मी त्याचा खुलासा करतो की सर्वप्रथम आमची जी मागणी आहे, मूळ आदिवासीला धक्का न लावता आम्हाला तुम्ही एस टी ब मध्ये विमुक्त जातीचं जे तीन टक्के आरक्षण आहे तेवढंच आरक्षण तिकडे द्यावं, अशी आमची मागणी पाच वर्षापासून विधान परिषदेत, विधिमंडळाच्या सभागृहात, बाहेर पब्लिकली सभेमध्ये आणि प्रेसमध्ये आहे. त्याचा अर्थ असा की मूळ आदिवासींना धक्का न लावता एस टी ब, त्याला एस टी बंजारा पण म्हणू शकता, आणि आमचं जे तीन टक्के आरक्षण आहे तेवढंच आम्हाला तिकडे द्या. म्हणजे जे-, जेणेकरून जे गोंधळ उडतो की बेरीज चुकती आहे, मग आरक्षण वाढवणार तर कसं वाढवणार, मग पन्नास टक्क्याचं लॉक काढायचं, तर ह्या कोणत्याच गोष्टीची भानगड करण्याचा बंजारा समाजाचा उद्देश नाही आहे. बंजारा समाज अत्यंत संयमी, समजदार आणि प्रेमळ आहे. मूळ आदिवासीला कोणताही धक्का न लावता, त्यांचं मन न दुखवता, त्यांचं त्यांना कायम ठेवून त्यांच्या जोडीला आम्ही, पण त्यांच्या ताटातला आम्ही घेणार नाही. आम-, आम्हाला आमचं जे आहे तेच जशाला तसं तिकडे, म्हणजे ना त्यांना आम्ही डिस्टर्ब करणार, ना बेरजेला डिस्टर्ब करणार, ना राज्य सरकारला डिस्टर्ब करणार, ना आमच्यासाठी राज्य सरकारला काही मोठी प्रक्रिया करण्याची गरज आहे.
बरं, शेवट
केवळ हैदराबाद गॅझेटियरचा सहारा घ्यायचा, ते जोडून जी आर काढायचा आणि त्याची तातडीने अंमलबजावणी करून सर्व बंजारांना एस टीचं जात प्रमाणपत्र लागू करायचं.
शेवटचा प्रश्न, परवा निघणाऱ्या मोर्चामध्ये कोण कोण सहभाग घेणार आहे?
असं आहे की हा समाजाचा मोर्चा आहे, याच्यामध्ये बंजारा समाजाचे सर्वसामान्य तरुण, बंजारा समाजाचे प्रौढ व्यक्ती, बंजारा समाजाचे ज्येष्ठ पुरुष, महिला, अनेक गावचे सरपंच, सदस्य, पंचायत समिती सदस्य, माजी सदस्य, अनेक सामाजिक संघटनांचे प-, पदाधिकारी, मी स्वतः राजेश राठोड आणि माझ्या सा-, सारखे अनेक विविध पक्षाचे सर्व पक्षीय नेते या कार्यक्रमामध्ये सहभागी.